नमस्कार. नंदिनी ही काव्याशी बोलायला येते तेव्हा काव्याचं एकच म्हणणं असतं, ताई तू का लग्न केलंस, का लग्न केलंस तू जीवाशी, तुला काय गरज होती जीवासोबत लग्न करण्याची. तेव्हा लगेच नंदिनी म्हणते, अगं काव्या तू पण मला असं विचारतेस, आज दिवसभर मी सगळ्यांची मनं जपून जपून वागत आली आहे, आता तू माझ्याकडून काही अपेक्षा ठेवू नकोस. आज मी सगळ्यांच्या मनाचं खूप ऐकलं आहे, पण आता नाही. तेव्हा काव्या म्हणते, अगं पण काय गरज होती सगळ्यांची मनं जपायची, तू त्यांना सांगायचं ना मला नाही करायचं लग्न. तेव्हा नंदिनी म्हणते, अगं मी कोणत्या सिच्युएशनमध्ये लग्न केलंय तुला नाही माहीत, त्यांनी मला रूढी परंपरामध्ये अडकवलं, माझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले, मला खूप काही बोलत होते, म्हणून मला लग्न करावं लागलं. तेव्हा लगेच काव्या म्हणते, अगं पण नाही करायचं ना. मग नंदिनी म्हणते, हाच प्रश्न मी तुला विचारते, तू का केलंस पार्थशी लग्न, तू नव्हतं करायचं ना. तेव्हा लगेच काव्या म्हणते, अगं ताई आमच्या वेळेस परिस्थिती वेगळी होती आणि तुझ्या वेळेस वेगळी होती. तर इकडे आता पार्थला भेटायला जीवा आलेला असतो. आता जीवाला बघून पार्थला खूप राग येतो, कारण जीवा हा पार्थच्या नंदिनीशी लग्न करून आलेला असतो. दोघंही एकमेकांना विचारतात, काय गरज होती तुम्हाला लग्न करायची. पार्थ विचारतो, तू का लग्न केलंस नंदिनीसोबत. जीवा म्हणतो, तुम्ही दोघांनी मोठे करामती करून ठेवलात ना, तुम्ही दोघांनी का लग्न केलं, तुम्ही दोघांनी जर लग्न केलं नसतं तर आमचं लग्न झालंच नसतं. पार्थ म्हणतो, अरे आमचं लग्न कसं झालंय तुला नाही माहीत, सिच्युएशन खूप क्रिटिकल होती तेव्हा. अरे त्या गावकऱ्यांनी आम्हाला नको नको ते बोलले, आम्हाला रूढी परंपरामध्ये अडकवलं, आम्हाला ते मारायला उठले, आमचा जीव घ्यायला त्यांनी कमी केला नसतं. अरे त्या दौलत मामाला तर त्यांनी नको नको करून त्याला तर वाळीत टाकायला निघाले होते, त्याच्या मुलीचं लग्न मोडायला निघाले होते. आणि आईला आईला तर बघितलं ना कसा ग्लास फेकून मारला त्यांनी. अगं अरे म्हणून तर आम्हाला हे लग्न करावं लागलं, पण तू का केलंस नंदिनीशी लग्न? तेव्हा जीवा म्हणतो, तुम्ही केलं ना दोघांनी, म्हणून मी केलं नंदिनीशी लग्न, म्हणून मी तयार झालो नंदिनीशी लग्न करायला. आणि आता ती नंदिनी जीवा देशमुख आहे, त्यामुळे आता तू काही करू शकत नाहीस. आता पार्थला राग येतो.
पार्थ त्याची कॉलर पकडतो
आणि पार्थ जीवावर धावून जातो आणि म्हणतो, काय म्हणालास, काय म्हणालास तू? तेव्हा जीवा म्हणतो, हो ती आता माझी बायको आहे, नंदिनी जीवा देशमुख, तू काहीच करू शकत नाहीस आणि काय करणार काय आहेस बोल ना, काय करणार आहेस तू मला सांग. तेव्हा आता पार्थला खूपच राग येतो. पार्थ आता जीवाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, हे बघ तू जे काही बोलतोयस ते तुला तरी कळतंय का? जीवा म्हणतो, अरे पार्थ दादा तू काय वागतोयस हे तुला तरी कळतंय का? तुझं आता लग्न झालंय काव्यासोबत, ती तुझी बायको आहे. तेव्हा पार्थ जीवाकडे बघतच राहतो. तर आता इकडे जीवा आणि पार्थची भांडणं चालू असतात, तर इकडे दोघी बहिणी बहिणी भांडत असतात. इकडे दोन भाऊ भांडतायत तर इकडे दोन बहिणी भांडतायत. नंदिनीचं एकच म्हणणं असतं की अगं त्या लोकांनी आम्हाला रूढी परंपरामध्ये अडकवलं म्हणून आम्हाला लग्न करावं लागलं, पण तुम्ही का लग्न केलं? तू का माझ्या पार्थशी लग्न केलंस? असं जेव्हा नंदिनी काव्याला विचारते तेव्हा काव्या नंदिनीकडे बघतच राहते. तेव्हा काव्या म्हणते, तू जर लग्नातून पळून गेली नसतीस ना तर मला हे करावंच लागलं नसतं. आता काव्याचं ते बोलणं ऐकून नंदिनीला खूपच वाईट वाटतं. नंदिनी तिथून निघून जाते, कारण माझी बहीणसुद्धा मला असंच बोलते, तिचासुद्धा माझ्यावर विश्वास नाही आहे. आता नंदिनीला खूप वाईट वाटतं. त्या दोघींचं सगळं बोलणं रम्या ऐकत असते आणि तिला खूपच मजा वाटत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.